नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण 30% सवलत, पोलराइज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा 50% सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
मिरज सुधार समिती आक्रमक, रेल्वे महाव्यवस्थापकांना घातला घेराव. मिरज जंक्शनचा विकास का होत नाही, केला प्रश्नांचा भडीमार. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील महत्त्वाचे जंक्शन असून सुद्धा मिरज जंक्शनचा विकास का रखडला आहे, असा सवाल करत मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी मध्य रेल्वे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांना घेराव घातला. सुधार समितीच्या कार्यकर्त्यांच्या आक्रमक पवित्रानं रेल्वे प्रशासनाची धावपळ उडाली. मागण्यांचं निवेदन महाव्यवस्थापकांना देण्यात आले. यावेळी पुणे विभागीय महाव्यवस्थापक राजेश कुमार वर्मा उपस्थित होते. मंगळवारी मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना हे मिरज कोल्हापूर परीक्षण दौऱ्यावर आले असता मिरज सुधार समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट ए. ए. काजी, राकेश तामगावे, जहीर मुजावर, नरेश सातपुते, सलीम खतीब, तौफिक देवगिरी, शब्बीर बेंगलोरे, वसीम सय्यद, अभिजित दाणेकर आदी सदस्यांनी महाव्यवस्थापकांना भेटण्यासाठी गेले असता रेल्वे सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी महाव्यवस्थापकांना घेराव घालत बेळगाव, हुबळी, कोल्हापूर रेल्वे स्थानकांचा विकास होतो, मग मिरजेचा विकास का खुंटलाय, असा सवाल केला. मिरजेत पिटलाईनचे काम पूर्ण झाले असताना पुणे स्थानकाच्या गाड्या मिरजपर्यंत विस्तार करण्याची मागणी केली. तसेच कोरोना काळात बंद पडलेल्या कोल्हापूर सोलापूर एक्सप्रेस, मिरज बेल्लारी एक्सप्रेस, कोल्हापूर हैदराबाद एक्सप्रेस सुरू करण्याची, कोल्हापूर पुणे सह्याद्री एक्सप्रेस पनवेल मार्गे मुंबईला सोडण्याची आणि मिरज परळी या गाडीला पूर्वीप्रमाणे रेग्युलर पॅसेंजर बोगी व स्लीपर बोगी बसवण्याची मागणी केली. तसेच मिरज जंक्शनवरील प्लॅटफॉर्म क्रमांक 2, 3, 4 आणि 5 वरील निवाडा शेड नसल्यानं प्रवाशांचे हाल होत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आणून देताच महाव्यवस्थापकांनी स्थानिक रेल्वे अधिकाऱ्यांना चांगलेच झापले. काम तात्काळ सुरू करण्याचे आदेश दिले. मिरज मॉडेल स्टेशन संदर्भात प्रक्रिया सुरू असल्याची माहिती महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांनी कार्यकर्त्यांना दिली.
आज मिरज ऐतिहासिक जंक्शनला रेल्वे महाव्यवस्थापक GM साहेब धर्मवीर मीना साहेब यांनी भेट दिली. यावेळी मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवासी संघ यांच्या वतीने साहेबांना निवेदन देण्यात आले की मिरज हे ऐतिहासिक आणि महत्त्वाचं रेल्वे स्टेशन असून सुद्धा दुसरे स्टेशन डेव्हलप व्हायला लागले, त्या पद्धतीनं मिरज रेल्वे स्टेशन डेव्हलप झालं नाही. मिरजेच्या रेल्वे स्टेशनचा सर्वांगीण विकास व्हावं, जे गाड्या बंद झालेल्या आहेत ते गाड्या परत चालू व्हावे आणि मिरजेचं जे महत्त्व आहे रेल्वेमध्ये ते अबाधित ठेवावे आणि परत दुसरे गाड्या नवीन चालू कराव्या, अशा मागणीचं निवेदन साहेबांना देण्यात आलं. साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की या मागण्याचा पॉझिटिव्ह विचार करून या सर्व मागण्या पूर्ण करू आणि लवकरच सर्व अधिकाऱ्यांची मीटिंग तुमच्याबरोबर घेऊ, असं सुद्धा आश्वासन साहेबांनी दिले आहे. आज मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवासी संघाच्या सर्व मागण्याचा विचार पॉझिटिव्ह करण्याचं आश्वासन साहेबांनी आम्हाला दिलं आहे.